नमस्कार मित्रांनो, रिझर्व्ह बँकेचा विक्रमी लाभांश जोखमीचा की फायद्याचा याच्या दुसऱ्या भागात आपलं सगळ्यांचं स्वागत. पहिल्या भागात आपण बघितलं की रिझर्व्ह बँकेला नफा कसा होतो. आज आपण बघणार आहोत या भागामध्ये 2023-24मध्ये काय परिस्थिती झाली. 2023-24मध्ये रिझर्व्ह बँकेला मुख्य उत्पन्न हे तीन घटकातनं मिळालेलं आपल्याला पाहायला मिळेल. पहिला घटक होता विदेशी चलनाची गुंतवणूक आणि त्यावर मिळालेलं उत्पन्न. भारताच्या रिझर्व्ह बँकेकडे जो काही विदेशी चलनाचा साठा असतो तो US treasury bills and बॉन्ड्समध्ये प्रामुख्याने गुंतवला जातो आणि याच्यावर US federal बँकेकडनं व्याज मिळतं. वित्तीय वर्ष 2023मध्ये या व्याजाचा दर 2.5% आसपास होता, तर वित्तीय वर्ष 24मध्ये हा व्याजाचा दर सुमारे 5% वाढला. अर्थात तो एकदम 2.5चा 5 झाला नाही, हळूहळू वाढत गेला. म्हणून या वर्षभरामध्ये रिझर्व्ह बँकेने जी काही गुंतवणूक आपल्या विदेशी चलनाची या बॉन्ड्समध्ये केली असेल त्याच्यावर व्याज अधिक दराने मिळालेलं आहे. रिझर्व्ह बँकेचा डेटा असा सांगतो की फॉरेन करन्सी रिझर्व्ह 61 बिलियन डॉलर्सनी वाढले 31 मार्च 24पर्यंत आणि त्यामुळे या वाढीव 61 बिलियन डॉलर्सवर वाढीव व्याज हे मिळालेलं असणार. आता हे 2.5 ते 5 म्हणजे 2.5% वाढलं तर पूर्ण वर्षासाठी 2.5% मिळाले असतील असं नाही, पण 2%च्या आसपास साधारणपणे हे व्याज 61 बिलियन डॉलर्सवर मिळालं असण्याची शक्यता आपल्याला दिसते आणि ती रक्कम सुमारे 1.42 ट्रिलियन म्हणजे 1,42,000 कोटी रुपये मिळालेले असतील. अर्थात बॉन्डच्या किमती काही कमी झाल्यामुळे थोडासा लॉस त्याच्यात ॲडजस्ट होईल. दुसरं प्रमुख उत्पन्न जे रिझर्व्ह बँकेला 23-24 या वर्षात मिळालं आणि ते म्हणजे विदेशी चलन विक्रीतला नफा. रिझर्व्ह बँकेच्या आकडेवारीनुसार रिझर्व्ह बँकेने वित्तीय वर्ष 2023-24मध्ये 153 बिलियन डॉलर्स इतकी विक्री केली. अर्थात काही खरेदी पण केली, पण ह्या विक्रीवर जो नफा झाला तो कसा वर्कआउट होतो? तर विक्रीची किंमत वजा average cost of buying the foreign currency. सरासरी जर विचार केला तर विक्री ही साधारण 82-83 रुपयांनी झाली असणार डॉलरची आणि खरेदीची ॲव्हरेज किंमत, सरासरी किंमत ही साधारणपणे 72-73 रुपयाच्या आसपास असणार. यातला जो फरक आहे त्याच्याने एक मोठा फायदा हा या वर्षात रिझर्व्ह बँकेला झाला असेल आणि तोही 1 लाख ट्रिलियनच्या आसपास असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तिसरा प्रमुख सोर्स 23-24 सालामध्ये म्हणजे रेपोवरील व्याज. संपूर्ण 23-24 वर्षामध्ये रिझर्व्ह बँकेने बँकांना भरपूर प्रमाणात पैसा लिक्विडिटी क्रंच असल्यामुळे उपलब्ध करून दिला आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर बँकांनी ही कर्ज रिझर्व्ह बँकेकडनं रेपोच्या स्वरूपात घेतलं. तोही मोठा फायदा, कारण 6.5%नी व्याज रिझर्व्ह बँक त्यावर आकारते आणि म्हणून तोही एक उत्पन्नाचा मोठा स्रोत या रिझर्व्ह बँकेकडे या वर्षामध्ये होता. सगळ्याचा जर विचार केला तर साधारणपणे 3 ते 3.5 लाख कोटी रुपयांचा हा भाग रिझर्व्ह बँकेकडे नफ्याच्या स्वरूपात राहिलेला होता. सगळं काही लाभांश म्हणून देता येत नाही. कॉन्टिन्जन्सी रिस्क बफर तयार करावं लागतं, एक फंड तयार करावा लागतो आणि जलान कमिटीने असं सुचवलं होतं की 5.5% ते 6.5% ॲसेट्सच्या इतका हा बफर असावा. यावर्षी रिझर्व्ह बँकेने एक फार छान निर्णय केला आणि तो म्हणजे हा बफर 6.5%पर्यंत म्हणजे कमाल मर्यादेपर्यंत वाढवला आणि 1,30,000 कोटी रुपये या कॉन्टिन्जन्सी रिस्क बफर फंडाला ट्रान्सफर करून टाकले. म्हणजे जो लाभांश दिला आहे तो लाभांश देण्यापूर्वी 1,30,000 कोटी रुपये या कॉन्टिन्जन्सी रिस्क बफरला वर्ग करून मग लाभांश दिला आहे. मला असं वाटतं ही काळजी रिझर्व्ह बँकेने घेतलेली आहे. आता त्यामुळे जोखीम तर कमी झाली, कारण की अपेक्षेपेक्षा कमाल मर्यादेपर्यंत हा बफर निर्माण झालेला आहे आणि मग डिव्हिडंड दिलेला आहे. म्हणून रिझर्व्ह बँकेची वित्तीय स्थिती खराब होऊन हा डिव्हिडंड दिला आहे अशी परिस्थिती नाही, जोखीम कमी आहे. आता फायदा काही आहे का? तर निश्चित 2-3 प्रकारे या रकमेचा उपयोग हा सरकार करू शकेल. त्यातला पहिला उपयोग म्हणजे सरकारने आत्ता निवडणुकीपूर्वी जे अंतरिम अर्थसंकल्प सादर केला त्याच्यामध्ये सर्व बँकांकडचा लाभांश याची अपेक्षित रक्कम 1,50,000 कोटी एवढीच धरली होती, परंतु एकट्या रिझर्व्ह बँकेनेच 2,11,000 कोटी दिले आणि अलीकडेच सगळ्या बँकांचा नफा 3 लाख कोटीच्या वर गेल्याचं आपण सगळ्यांनी वाचलं आहे. त्याही बँकांकडनं नफा लाभांश स्वरूपात सरकारला मिळणार आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांचा 1,41,000 कोटी नफ्यातला लाभांश अधिक 2,11,000 कोटी रुपये रिझर्व्ह बँकेचा लाभांश ही एकत्रित रक्कम जर केली तर रिझर्व्ह बँक आपल्या सरकारने अपेक्षित केलेल्या लाभांश रकमेपेक्षा कितीतरी जास्ती ही लाभांशाची रक्कम सरकारकडे जमा होणार आहे. त्यामुळे बजेटमध्ये दाखवलेली तूट ही किमान 0.4% कमी होणार आहे आणि तूट कमी होणं हे देशाच्या आर्थिक स्थिरतेसाठी फायद्याचं ठरणार आहे. दुसरा याचा काय वापर होऊ शकतो, तर सरकार अतिरिक्त हा जो काही डिव्हिडंड मिळाला आहे याचा उपयोग करून कर्जावरील व्याज कमी करू शकतं आणि ज्याची कॉस्ट जास्ती आहे म्हणजे व्याजदर जास्ती आहे असं सरकारने घेतलेलं कर्ज रक्कम पण कमी करू शकते. म्हणजे भारतावरील एकूण कर्ज कमी होऊ शकतात. कर्ज कमी झाली तर त्याच्यावरचं व्याज कमी होऊ शकतं, कारण सरकारने वेळोवेळी कर्ज घेतलेली असतात आणि त्या प्रत्येक वेळेला व्याजाचे दर भिन्न असतात. त्यामुळे हाय कॉस्ट डेट परत करणं आणि त्यामुळे व्याज कमी करणं हा एक पर्याय शासनासमोर निश्चितच उपलब्ध आहे. तिसरा एक पर्याय आहे, हा जो अधिकचा पैसा आला, अपेक्षेपेक्षा जास्ती पैसा आला, त्याचा उपयोग सरकार भांडवली खर्च करण्यासाठी सुद्धा करू शकतं. आणि भांडवली खर्च जर वाढला तर स्वाभाविकपणे पायाभूत सुविधा वाढतील आणि त्या वाढल्या की अर्थव्यवस्थेला गती मिळू शकेल. चौथा एक अजून ऑप्शन, पर्याय सरकारकडे आहे आणि तो म्हणजे सरकारला आता बाजारातून कर्ज कमी उभं करावं लागेल. हे कर्ज कमी मागायचं बाजारातनं म्हणजेच बाजारातल्या पैशाची मागणी कमी होईल आणि म्हणून व्याजाचे दरसुद्धा मर्यादित राहू शकतील. हे व्याजाचे दर मर्यादित राहिले की स्वाभाविकपणे सगळ्या बँकांकडनं दिले जाणारी कर्ज ही कमी व्याजदराने पण मिळू शकतील आणि बँकांना त्यांच्याकडे जुने असलेले शासकीय रोखे बाजारात विकून नफा मिळू शकेल. सगळ्या पर्यायांचा विचार केला तर एक गोष्ट लक्षात येईल की हा अधिकचा लाभांश जो शासनाला मिळालेला आहे त्यामुळे अर्थव्यवस्थेला गती येईल आणि ही अपेक्षा मोठ्या गुंतवणूकदारांची पण असल्यामुळे आपल्याला तातडीने शेअर बाजारात तेजी आलेली पण दिसते आहे. एकूणात काय, तर रिझर्व्ह बँकेने जोखीमसाठी आवश्यक असलेली कॉन्टिन्जन्सी रिस्क बफर प्रोव्हाइड करून जास्तीत जास्त कमाल मर्यादेपर्यंत फंड तयार करून मग हा 2,11,000 कोटीचा जो डिव्हिडंड दिला आहे त्यामुळे जोखीम तर सोडाच, पण अर्थव्यवस्थेला फायदा त्याचा निश्चित होऊ शकतो. आज इथेच थांबूया. नमस्कार.